मुंबई देशाची आर्थिक राजधानी, तब्बल पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प असलेली महानगरपालिका मुंबई प्रत्येक राजकीय पक्षासाठी महत्त्वाची आहे. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचा जीव मुंबई महापालिकेत गुंतलेला आहे, तर उद्धव ठाकरेंना निर्णायक टोला हाणण्यासाठी भाजप आसुसली. यावेळेस मुंबईच्या राजकारणाचा संपूर्ण पट उलटापालटा झाला आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजप हे एकेकाळचे मित्रपक्ष आता एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि uddhav thackeray गटाच्या विरोधात मनसे, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप असा सामना मुंबईकरांना पाहायला मिळतोय. दोन हजार बावीस साली महानगरपालिका सभागृहाची मुदत संपलेली आहे. या निवडणुका आता पुढच्या वर्षी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खडाखडीला आतापासूनच सुरुवात झाली आहे. आदित्य ठाकरे म्हणतात, महाराष्ट्राला कळून चुकलंय, uddhav thackeray यांच्याशिवाय पर्याय नाही. तर devendra fadnavis म्हणतात, महापालिका निवडणूक कधीही झाली तरी आम्ही शंभर टक्के जिंकणारच. Raj ठाकरेंच्या मते मराठी मतदारांचा उद्धव यांच्यावर राग आहे, जनता मनसेची वाट पाहते. तर uddhav thackeray म्हणतात, प्राजक्त माझ्या दारी असला तरी फुले दुसऱ्याच्या दारात पडतात, म्हणून प्राजक्ताची सेवा करणं मी सोडणार नाही. या चार प्रमुख पक्षाच्या प्रमुख नेत्यांची ही वक्तव्य मुंबई महापालिकेच्या राजकारणाची दिशा स्पष्ट करताय. मुंबई या शहरावर बाळासाहेब ठाकरे या नावाचं गारूड आहे. मुंबई म्हणजेच ठाकरे असं समीकरण एकेकाळी रूढ होतं. नाव बाळासाहेबांचं असलं तरी कारभार उद्धव यांचाच होता. सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून मुंबई महापालिका शिवसेनेकडे आहे. मराठी मतदार शिवसेनेचा, गुजराती आणि काही प्रमाणात उत्तर भारतीय मतदार भाजपचा, बहुसंख्य उत्तर भारतीय आणि काही मुस्लिम मतदार काँग्रेसचा, बहुसंख्य मुस्लिम मतदार समाजवादी पक्षाचा अशी मतदारांची वाटणी मुंबईनं पाहिली. मराठी, गुजराती, मारवाडी अशा मतांची युती मराठी, गुजराती, मारवाडी अशा मतांची युती एकोणीसशे पंच्याण्णव पासून महापालिकेच्या सत्तेत होती आणि त्यात शिवसेनेचा वरचष्मा होता. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात दोन हजार सात साली आणि दोन हजार बारा साली आव्हान निर्माण झालं ते मनसेचं, पण युतीने बऱ्यापैकी मोडून काढलं. पण दोन हजार सतराचं वर्ष ऐतिहासिक ठरलं. गलितगात्र झालेली काँग्रेस, जोशात असलेल्या भाजप आणि सावध भूमिकेत असलेल्या उद्धव सेना विरुद्ध भाजप असा थेट सामना झाला आणि भाजप ब्याऐंशी, शिवसेना चौऱ्याऐंशी असा निसटत्या फरकाने शिवसेना उजवी ठरली. मराठी भागात भाजपाची मुसंडी शिवसेनेसाठी चिंताजनक होती. भाजपने शिवसेनेला बाहेरून पाठिंबा दिला असला तरी दोघांमधील धुसफूस कायम राहिली. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्राचं राजकारण एकशे ऐंशी अंशात बदललं. युती तोडून उद्धव काँग्रेस राष्ट्रवादीच्या गोटात गेले, मग खुद्द शिवसेनेत फुटली आणि एकनाथ शिंदे भाजपसोबत आले. तपास यंत्रणांच्या कारवाईंनी उद्धव सेना मेटाकुटीस आली. मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेवरून कोर्ट कचेऱ्या झाल्या.
दोन हजार बावीस साली महानगरपालिकेची मुदत संपली, पण युती तोडल्यामुळे काय होईल याचा अंदाज नसल्याने उद्धव यांनी निवडणुका घेतल्या नाहीत आणि प्रकरण कोर्टात असल्यामुळे युतीनेही निवडणुका घेतलेली नाही. पण आता निवडणुका घ्याव्याच लागणार आहेत आणि लोकसभा निवडणुकीनंतर त्याचे फटाके फुटू लागले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना झाला. यात महायुतीचे पियुष गोयल आणि रवींद्र वायकर हे खासदार म्हणून निवडून आले, तर वर्षा गायकवाड, अरविंद सावंत, राहुल शेवाळे आणि संजय दीना पाटील हे महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले. शहरातील एकूण छत्तीस विधानसभा मतदारसंघापैकी वीस मतदारसंघात महाविकास आघाडी आणि सोळा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत. अल्पसंख्याक समाजाचं मतदान या निवडणुकीत निर्णायक ठरल्याचं पाहायला मिळालं. एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे उद्धव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तोळामसा झाली होती. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळे या गटाला नव्यानं पालवी फुटली आहे. उद्धव यांचे तीन खासदार शहरात निवडून आले आहेत, तर एक जागा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी गमावली आहे. त्यामुळे उद्धव यांचा आत्मविश्वास दुणावला आहे. त्याचंच प्रतिबिंब त्यांच्या आणि आदित्य यांच्या देहबोलीत दिसून येत आहे. शहरात सहापैकी चार खासदार महाविकास आघाडीचे असले तरी एकूण मतांची संख्या मात्र महायुतीच्या बाजूने आहे. ही बाब महायुतीला दिलासा देणारी आहे. महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला दोन लाख मतं अधिकची मिळाली आहेत. devendra fadnavis यांचा आत्मविश्वास याच वाढलेल्या मतांमुळे दुणावला आहे आणि महाविकास आघाडीच्या चिंतेचे कारण नेमकं हेच आहे. महाविकास आघाडीला जागा जास्त मिळाल्या असल्या तरी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत इनकमिंग सुरू आहे. आपल्या आमदारांच्या आणि माजी नगरसेवकांच्या प्रभागात अधिकाधिक निधी देऊन शिंदे यांनी संभाव्य उमेदवारांना ताकद देण्यास सुरुवात केली आहे. भाजपनेही पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना चार्ज करण्यास सुरुवात केली आहे. मनसेनंही चाचपणीस सुरुवात केली आहे. दुसरीकडे उद्धव यांनीही विभाग प्रमुखांची बैठक बोलवून अंदाज घेण्यास सुरुवात केली. मुंबईत राष्ट्रवादीची ताकद फारशी नाही, काँग्रेसच्या शिडात मात्र चांगलीच हवा भरली आहे. मुंबईतील बहुतेक मतदारसंघात घासाघीस पाहायला मिळत आहे. विशेषतः महायुतीचे आमदार असलेल्या विधानसभा मतदारसंघात महायुतीचे लोकसभेचे उमेदवार पिछाडीवर पाहायला मिळत आहेत. भायखळा, जोगेश्वरी, वर्सोवा, घाटकोपर, चांदिवली, कुर्ला, वांद्रे पूर्व, सायन, कोळीवाडा इथं महायुतीच्या मतदारसंघात त्यांचे उमेदवार मागे आहेत, तर महाविकास आघाडीचा अंधेरी पूर्व मतदारसंघ महायुतीला आघाडी देऊन गेला आहे. ज्या विधानसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार पिछाडीवर, तिथल्या आमदाराच्या नावावर फुली असा इशारा devendra fadnavis यांनी दिला होता. विधानसभेच्या एका मतदारसंघात सहा नगरसेवक येतात, त्यामुळे आधी आमदारकी वाचवायची, शिवाय आपल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या सहा नगरसेवकांची बेगमी करायची अशी आव्हानं महायुतीच्या आमदारासमोर आहेत. ही आव्हानं ती कशी पेलतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुंबई महानगरपालिकेस यावेळेस निकराची झुंज पाहायला मिळणार हे निश्चित आहे, कारण मुंबई महापालिका हा uddhav thackeray यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. याच महापालिकेच्या जोरावर uddhav thackeray यांच्या राजकारणाची इमारत उभी आहे. ती जमीनदोस्त करण्यासाठी Shivsena, भाजप आणि मनसे सरसावले आहेत, तर आपला बालेकिल्ला सावरण्यासाठी उद्धव यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या रूपानं टॉनिक मिळालं आहे.
अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा चोथा करून टाकला या सगळ्या लोकांनी, विचका करून टाकला, वाट लावली. निवडणुकीच्या तोंडावरती युत्या आणि आघाड्या तोडतायत आपापल्या स्वतःच्या मस्तीत सगळेजण. काही नीतिमत्ता नावाची गोष्टच उरली नाही. कोण कुठच्या पक्षात गेला, कोण कुठच्या पक्षात नाही, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात. एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगतो, हा Raj Thackeray कुठे सत्तेसाठी लाचार होणाऱ्यातला नाहीये, बिलकुल नाही. जर मला लाचार व्हायची असल्या गोष्टी करायची वेळ आली, लाथ मारीन सत्तेवरती. या सगळ्या सगळ्या मतदारसंघांमध्ये सगळ्या ठिकाणी नातेवाईक उभे केलेत, नातेवाईक नुसते सगळ्या ठिकाणी नातेवाईक. कोणाचा मुलगा, कोणाची सून, कोणाचा नातू, कोणाची मुलगी, कोणाचा मामा, कोणाचा काका, प्रत्येकाने आपापले आपापले मतदारसंघ हे फक्त आपापल्या नातेवाईकांसाठी ठेवले आहेत. आता तुम्ही फरफटत फक्त ह्यांच्या मागे जायचं, झेंडे घेऊन जायचे आणि ह्यांचे नातेवाईक मोठे करायचे, ह्यांचे नातेवाईक सगळे आमदार बनणार, खासदार बनणार, सत्ता यांच्या घरात. तुमच्यापैकी कोण नाही आमदार बनणार, तुमच्यापैकी कोण नाही नगरसेवक बनणार, फक्त ह्यांच्या घरात सत्ता आली पाहिजे सारखी.
Raj Thackeray हा आगामी महापालिका निवडणुकीतील महत्त्वाचा घटक ठरणार आहे. पक्ष स्थापनेला अठरा वर्ष झाली असली पक्ष स्थापनेला अठरा वर्ष झाली असली तरी राज यांना स्वतःच्या पक्षाचं निश्चित स्थान सुनिश्चित करता आलेलं नाही. Shivsena आणि भाजप यांच्या मदतीने राज की उद्धव या प्रश्नाचं उत्तर मुंबईपुरतं सोडवण्याची निर्णायक संधी राज यांना प्राप्त झाली.